शुद्ध पाण्यासाठी काँग्रेसचा महापालिकेसमोर घंटानाद, आठ दिवसात सुधारणा न झाल्यास महापालिकेवर मोर्चा काढण्याचा पृथ्वीराज पाटील यांचा इशारा. SANGLI शहराला होत असलेल्या अशुद्ध आणि अळीमिश्रित पाणी पुरवठ्याच्या निषेधार्थ आज काँग्रेसतर्फे महापालिकेसमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. पुढील आठ दिवसात परिस्थिती सुधारली नाही तर सांगलीकर नागरिकांचा भव्य मोर्चा काढून महापालिकेला घेराव घालू असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिला. सांगलीकरांना शुद्ध व पुरेसा पाणीपुरवठा करण्याची महापालिकेची जबाबदारी आहे. दूषित व अस्वच्छ पाण्यामुळे यशवंतनगर, संजयनगर, अभयनगर, शिंदेमळा, वसंतनगर, अहिल्यानगर, पंचशीलनगर, गव्हर्नमेंट कॉलनी आणि सांगलीतील काही भागात अळी मिश्रित दूषित पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले आजारी पडत आहेत. कमी दाबाने पाणीपुरवठा, काही भागात पाणीच नाही अशी दन दयनीय अवस्था झालेली आहे. जनतेच्या आरोग्याशी खेळणे बंद करून पाणीपुरवठा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना स्वच्छ आणि मुबलक पाणीपुरवठा सुरळीत करण्याबाबत आदेश देण्यात यावेत. येत्या आठ दिवसात अंमलबजावणी झाली नाही तर नागरिकांचा महापालिकेवर मोर्चा काढून आंदोलन केलं जाईल असं निवेदन दिले. त्यावेळी प्रशासन खडबडून जागे झाले आहे. त्यांनी पृथ्वीराज पाटील यांच्यासोबत या प्रश्नाची सवि सविस्तर चर्चा केली आहे.
SANGLI शहरातील काही भागांमध्ये दूषित पाणी, विशेषतः अळी मिश्रित पाणी आणि हिरवं पाणी आणि ज्या पाण्याला अत्यंत दुर्गंधी आहे अशा प्रकारचं पाणी हे नागरिकांना मिळू लागले आणि त्यामुळं त्या ठिकाणी अनेक लहान मुलं आजारी पडू लागलेले आहेत. अशा प्रकारचं अशुद्ध पाणी अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, विशेषतः गोरगरीब वर्ग, लहान मध्यम वर्ग ह्यांना मोठी झळ त्या ठिकाणी पोचलेली आहे. आणि त्या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी SANGLI शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी ह्या महानगरपालिकेच्या प्रशासनाला जाग यावी म्हणून या ठिकाणी घंटानाद आंदोलन केलं आणि आम्ही घंटा वाजवतच आम्ही तमाम सर्व कार्यकर्ते यांनी आयुक्तांची भेट घेतली. त्या ठिकाणी माननीय आयुक्त असतील, उपायुक्त असतील, पाणी पुरवठ्याचे अधिकारी असतील, ड्रेनेजचे असतील, या सर्वांची त्या ठिकाणी एकत्र बैठक घेऊन आम्ही चर्चा केली आणि त्यांना इशारा दिला की ज्या ज्या ठिकाणी, कारण आज संजय नगरमधल्या तिथं दूषित पाणी आहे, तिथले नगरसेवक असलेले संजय कांबळे त्या ठिकाणी आमच्याबरोबर होते, अभयनगरमधल्या परिसरातले प्रभाग क्रमांक नऊचे अल्ताफ पेंढारी असतील, गव्हर्नमेंट कॉलनीतले त्या ठिकाणी असणारे अजय देशमुख असतील, कुपवाडचे सनी धोत्रे असतील, ज्या ज्या परिसरामध्ये अशा प्रकारचं अशुद्ध पाणी आलं त्यांना आम्ही त्या नागरिकांच्या आणि त्यांच्या प्रतिनिधींना घेऊन या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी महानगरपालिकेचा केलेला आहे. कारण आरोग्याची खेळ म्हणजे सर्वसामान्य जीवनाची खेळ. आम्ही सांगलीकरांना शुद्ध पाणी मिळावे म्हणून गेले तीन महिने आम्ही या चळवळीतनं काम करतोय आणि आज आम्ही त्यांना इशारा दिला आहे. त्या ठिकाणी आम्हाला आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे, ज्या ठिकाणी तक्रार होतं त्या ठिकाणी आम्ही दुरुस्ती करायला लावलेली. परंतु सर्वात महत्त्वाचं, जोपर्यंत छप्पन एम एल डीचं जे पाणी शुद्ध पुरवठा करणारी यंत्रणा आहे ती जोपर्यंत दुरुस्त होत नाही किंवा जो जोपर्यंत बदलली जात नाही, कारण कमी दाबानं पाणी पुरवठा जो येतोय, पाण्याच्या डिस्ट्रीब्युशनची यंत्रणा जुनी आहे, कालबाह्य झाल्या अनेक ठिकाणी, ती कुचकामी ठरलेली आहे. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला सांगण्यात आलं की आता एकदा जे काही जादा अतिरिक्त पाणी लागणार आहे वारणा उद्भव योजनातनं घ्यायचं, चांदोलीतनं घ्यायचं, याच्यावर आमचं चर्चा विनिमय सुरू आहे. एक सांगलीकर म्हणून आम्ही त्यांना स्पष्ट मागणी केली, तुम्ही पाणी चांदोलीतनं घ्या अगर वारणा उद्भवमधनं घ्या, आम्हाला शुद्ध पाणी मिळालंच पाहिजे आणि ते तातडीनं त्यावर निर्णय घ्या आणि सांगलीकरांना या त्रासातून मुक्त करा, अशा प्रकारची मागणी केलेली आहे. त्यांनी आमच्याकडं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की येत्या दहा बारा दिवसामध्ये सर्व सुरळीत होईल, परंतु आम्ही त्यांना इशारा दिला आहे की दहा बारा दिवसात सुरळीत नाही झालं, पुन्हा अशुद्ध पाणी आलं, पुन्हा अळी मिश्रित पाणी आलं तर आम्ही तमाम काँग्रेस करते नागरिकांना घेऊन महानगरपालिकेवर मोर्चा घेऊन येऊ, असा इशारा आम्ही आयुक्तांना देतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.